Hi, welcome back to my YouTube channel. आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या कुरडईची भाजी. इथे मी पाच ते सहा कुरडई घेतली होती आणि त्यांचे तुकडे करून घेतले आहेत आणि हे तुकडे मी दहा मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवले होते. दहा मिनिटांनी कुरडईमधलं पाणी मी काढून घेतलं आहे. काहीच पाणी नाही ठेवायचं कुरडईमध्ये, एकदम ड्राय कुरडई करून घ्यायची. ते एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे. कढीपत्त्याची पाने घेतली आहे. अर्धा चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. कढई गरम झाली आहे, आता आपण टाकूयात दोन चमचे तेल. तेल तापलं आहे, आपण टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली, आपण टाकूयात आता अर्धा चमचा जिरं. मोहरी आणि जिरं छान तडतडलं गेलं आहे, आपण टाकूयात कांदा, कढीपत्त्याची पाने. कांदा छान लाल भाजला गेला आहे. आता आपण टाकूयात अर्धा चमचा हळद. भिजवून घेतलेली कुरडई आपण टाकूयात. अर्धा चमचा लाल तिखट पावडर आपण टाकूयात. चवीपुरतं मीठ टाकूयात. एक दोन ते तीन मिनिटे छान वाफेवर आपण भाजी शिजवून घेऊयात. एक दोन मिनिटे झाली आहेत आणि भाजी ही छान वाफेवर आपली शिजली आहे. वरून टाकूयात कोथिंबीर. खूप छान अशी आपली गव्हाची कुरडईची भाजी तयार आहे. तर तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करा. ही भाजी दिसायला जेवढी छान दिसते तेवढी चवीला पण छान आहे. ही रेसिपी माझ्या आजीची आहे. मी माझ्या आजीकडून शिकले ही भाजी. खूप चवीची अशी ही भाजी लागते आणि गरम गरम चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर आपण ही भाजी खाऊ शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा नवीन छान छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.